सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी विराजमान झाल्यानंतर सरन्यायाधीश भूषण गवई काल पहिल्यांदाच मुंबई दौऱ्यावर आले होते. यावेळी सरन्यायाधीश भूषण गवई यांचा बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्रानं मुंबईत सत्कार केला. आपल्या जडणघडणीत आई वडील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा मोठा वाटा असल्याचं गवई यांनी सांगितलं. सरन्यायाधीश पदाची शपथ घेतल्यानंतर देशातल्या जनतेनं भरभरून प्रेम दिल्याचंही ते म्हणाले. देशाची राज्यघटना सर्वश्रेष्ठ असून यानुसार घटनेच्या तिन्ही स्तंभांनी एकत्रितपणे काम करणं अपेक्षित आहे, असं गवई यांनी यावेळी बोलताना सांगितलं. यापूर्वी सरन्यायाधीश भूषण गवई यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना चैत्यभूमीवर अभिवादन केलं. मुंबई दौऱ्यात सरन्यायाधीश गवई यांच्यासोबत त्यांचे कुटुंबीय देखील होते. गवई यांची सरन्यायाधीशपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांच्या आईनं आनंद व्यक्त केला.
कोई भी माँ को अच्छा ही लगेगा ना, माँ तो वही अपेक्षा करती है ना कि अपना बेटा बड़ा हो और उसको रिस्पेक्ट मिले और उसके हाथ से देश के बहुत अच्छे काम हो, ये हर एक माँ बाप की इच्छा रहती है। तो मेरी है। अभी इससे पहले भी जो जो पद पे वो था उसी को उसने न्याय दिया और अच्छे अच्छे जो कि निर्णय लिए है।
रेरा कायदा.